बघा, एक रेल्वे 250 मीटर लांबीचा बोगदा 50 सेकंदात ओलांडते. रेल्वेचा वेग 60 किलोमीटर प्रति तास असेल तर रेल्वे एका झाडास किती वेळात ओलांडेल असा प्रश्न. सोडवत असताना या रेल्वेचा हा जो वेग दर्शवला, गोष्टी लक्षात घ्या. रेल्वेचा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये कन्व्हर्ट करा. रेल्वेचा वेग आहे लेकरांनो 60 किलोमीटर प्रति तास, याच्यासोबत 5/18 गुणीला घ्यायचे. जेव्हा किलोमीटर प्रति तास वेगाचं रूपांतरण मीटर प्रति सेकंद मध्ये करायचं तेव्हा त्या वेगासोबत 5/18 हा पूर्णांक गुणीला घ्यायचा. का घ्यायचा संबंधीचं विवेचन हवं असेल रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. आता हा गुणाकार 60 गुणीला 5 300 छेदस्थानी 18, 6 3 18, 6 5 30, उरलं 0 5 वर, म्हणजे 50/30 मीटर प्रति सेकंद हा त्या रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग आम्हाला सापडतो. ही रेल्वे 250 मीटर लांबीचा बोगदा 50 सेकंदात ओलांडते. मग हे वेग मीटर प्रति सेकंद मध्ये असलेला इथं मांडा. 50/3 बराबर या रेल्वेची लांबी एल समजू, इथं बोगद्याची लांबी दर्शवली 250 आणि याला भागीला ही रेल्वे 250 मीटर लांबीचा बोगदा 50 सेकंदात ओलांडते. ओलांडण्याचा हा वेळ 50 सेकंद इथं मांडा. लक्षात घ्या, हे काय आहे सर? हे मांडलं आम्ही वेग. आता वेग बराबर एक सूत्र वाटल्यास इथं मांडतो. वेग बराबर अंतर आणि भागीला वेळ हे एक सूत्र आहे. तशाच काही पद्धतीची ही मांडणी आम्ही केली. हा वेग मीटर प्रति सेकंद मध्ये असलेला आणि हे ते अंतर रेल्वे बोगद्याला बोगद्याची लांबी आणि इथं या रेल्वेची लांबी. एखाद्या बोगद्याला जेव्हा रेल्वे ओलांडते तेव्हा स्वतःच्या लांबी सोबत त्या बोगद्याला ती ओलांडत असते, म्हणून त्या रेल्वेची लांबी आणि प्रश्नामध्ये दर्शवलेली बोगद्याची लांबी या लांब्यांची बेरीज असते. म्हणजे हे काय झालं ते अंतर आणि भागीला वेळ त्या बोगद्याला रेल्वे 50 सेकंदात ओलांडत आहे. लक्ष द्या, आता या 50 छेद 30 कडे येताना हे 50 गुणिला स्वरूपात समोर एल अधिक 250 हा गुणाकार 2500 याला भागीला 3 बराबर एल अधिक 250. लेकरांनो लक्ष द्या, आता 2500 छेदस्थानी 3 कडे येताना हे 250 वजा स्वरूपात समोर एकटा एल हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक लेकरांनो 2500 भागीला 3 वजा 250 हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना या छेदाने या पूर्णांकाला गुणणे म्हणजे हा गुणाकार 750 वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडणे, ह्या काही गणितीय गुणधर्माच्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. आता ही वजाबाकी किती सर, तर ही वजाबाकी 1750 आणि भागीला 3 बराबर एल, म्हणजे हे एल काय तर अर्थात ही सापडली आम्हाला रेल्वेची लांबी. लक्ष द्या, प्रश्न विचारला की ही रेल्वे एका झाडास किती वेळात ओलांडेल. लक्ष द्या, मग आता किती वेळात ओलांडेल म्हणजे वेळ बराबर अंतर भागीला वेग. अंतर कोणतं तर हे रेल्वेची लांबी 1750 भागीला 3 आणि वेग कोणता तर हा रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग आहे 50 छेद 3. हा संपूर्ण लेकरांनो संयुक्त अपूर्णांक बनतो आणि याची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला घ्या, हा गणितीय गुणधर्म. त्या न्यायाप्रमाणे 1750 भागीला 3 सोबत हे 3 गुणिला स्वरूपात छेदस्थानी हे 50, इथं 3 ला 3 खलास, 1750 भागीला 50 हा भाग 35 न जातो, म्हणजे 35 सेकंद हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. ओके.